जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया.
वाशीतील विश्वनाथ भावे नाट्यगृह रविवारी महिलांच्या उत्साही सहभागाने अक्षरशः फुलून गेले होते. निमित्त होते बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या भव्य मंगळागौर कार्यक्रमाचे. या पारंपरिक सणाचे रूपांतर एका रंगतदार आणि जिवंत सांस्कृतिक उत्साहात झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या संवाद कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. या प्रसंगी हजारो महिला व उपस्थित नागरिकांनी एकत्र येऊन मोदीजींचे प्रेरणादायी विचार ऐकण्यात आले. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांनी आपले वय, व्यवसाय, जबाबदाऱ्या सगळं विसरून मंगळागौरच्या खेळामध्ये रंगून गेलेल्या पाहायला मिळाल्या. कार्यक्रमात सध्या गृहिणींपासून अभियंता, शिक्षक, प्राचार्य, बचत गट संचालिका आणि वेलनेस गुरु अशा विविध क्षेत्रातील महिलांनी सहभाग घेतला होता. दीपप्रज्वलनच्या सामूहिक सादरीकरणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि हे दृश्य अतिशय मनोहारी ठरले. त्यानंतर महिलांनी विविध गटामध्ये पारंपरिक खेळ सादर करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षक ठरले महाराष्ट्र लावणी सम्राट आणि बालगंधर्व पुरस्कार 2023 सन्मानित अश्मित कामटे यांचे लावणी सादरीकरण. त्यांच्या जोरदार आणि सरळ सादरीकरणाने सभागृह टाळ्यांच्या गजरात दुमदुमला. पारंपरिक वेशभूषा, गाणी, नृत्य आणि खेळांनी महिलांनी मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमात लाट्याबाई लाट्या, सारंगी लाट्या, फू बाई फू, आठुडं केलं गाठुडं केलं यांसारखी पारंपरिक गीते आणि खेळ सादर करण्यात आले.
फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या, फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या.
फुगड्या ग खेळ, बस फुगडी पाय लंगडी, पायात माती पडून दे, पडता पडता
जोरदार वाजला पाहिजे, हात वर करून.
आजीला माझ्याकडनं 1000 रुपये, माझ्याकडनं 1000 रुपये आजीला प्रोत्साहन.
मंदाताईंच्या वतीने 1000 रुपयांचं बक्षीस.
प्रत्येक सादरीकरणात महिलांचा आत्मविश्वास आणि आनंद ओसांडून वाहत होता. यावेळी काही क्षणासाठी आमदार मंदाताई म्हात्रे याही सहभागी महिलांच्या आग्रहास्तव नृत्यामध्ये सहभागी झाल्या आणि उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या शेवटी उत्कृष्ट नृत्य, पारंपरिक गायन आणि विविध कलांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या महिलांना बक्षिसे व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या महिलांपैकी सर्वोत्तम वेशधारी महिलेस आकर्षक नथ व पैठणी देऊन गौरवण्यात आले. विशेष उल्लेखनीय म्हणजे 67 वर्षाच्या इंदुबाई वाशिवले यांनी केलेल्या नृत्य सादरीकरणाने सर्वांना भारावून टाकले आणि त्याही विशेष सन्मानाच्या मानकरी ठरल्या. या कार्यक्रमाला आमदार मंदा म्हात्रे यांच्यासोबत Navi Mumbai भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी नगरसेवक काशीनाथ पाटील, राजू शिंदे, दीपक पवार, निलेश म्हात्रे, अनिता शेट्टी, सुचित्रा पवार, ज्योती पाटील, जयश्री चित्रे, समाजसेवक पांडुरंग आमले, विकास चोरटे, दत्ता घंगाळे, महेंद्र नाईक, प्रमोद जोशी यांच्यासह असंख्य महिला कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जवळजवळ हजारो महिला मन की बात त्यांनी एका ठिकाणी बघावा. आम्हाला भारतीय जनता पार्टीने आम्हाला प्रत्येक बूथ वाईज कार्यक्रम दिला. आमच्या बूथवर सुद्धा मन की बात हा कार्यक्रम होत असताना आमचे डॉक्टर राजेश पाटील जिल्ह्याचा पण कार्यक्रम घेऊन मग इकडे आले. पण ज्या महिलांना कधीच मन की बात हा कार्यक्रम बघायला मिळत नाही त्यांना एकत्रित आणून आज विष्णुदास भावेमध्ये हजारो महिलांनी आणि काही आमच्या मंडळाच्या अध्यक्षांनी हा मन का बातचा कार्यक्रम इथे आम्ही घेतलेला आहे आणि खूप लोकांनी प्रतिसाद दिला. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या राज्यामध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी, सगळी यंत्रणा सक्षम करण्यासाठी आज ज्या मन की बातमध्ये वेगवेगळ्या वर्गाला घेऊन त्यांनी तो कार्यक्रम दाखवला. त्याच्यात खेळाडू असतील, महिला असतील, युवा असतील, उद्योग असेल, अशा अनेक क्षेत्रातल्या माहिती आज आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी सांगितलं आणि ते मार्गदर्शन आमच्या महिलांना मिळालं की रोजगार कसा निर्माण केला जातो आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून अनेक ग्रामीण भागातल्या महिलांना कसं काम दिलं जातं हे आजच्या मन की बातमध्ये झालं. आज गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था सालाबादप्रमाणे यावर्षी मंगळागौरीचा कार्यक्रम विष्णुदास भावेला घेतला. जवळजवळ 10 मंडळांनी पार्टिसिपेट केलेला, कारण आमच्याकडे आज वेळ नाही आहे. 2 वाजता आम्हाला हॉल रिकामी करून द्यायचा होता. त्याच्यात 10 मंडळ आणि व्यक्तिगत ज्या वेशभूषा करून आलेला त्यांनासुद्धा आम्ही बक्षिसं दिले. आणि वयोवृद्ध महिला ज्या 75 वर्ष होऊन गेल्या पण त्यांनीही ते डान्स केलेला आहे. आणि आपली जी हे जी एनर्जी ती पूर्वीच्या डॅन्समधून बसफुगडी, पुन्हा लंगडी, तुमचा तो कोंबडा, असं मंगळागौरीतून वेगवेगळे प्रकार या महिलांनी दाखवले आहेत. वेगवेगळ्या मंडळाला आम्ही प्राईज दिलेले आहेत. प्रत्येकाला आम्ही चांगलं परफॉर्मन्स केलेल्याला वेशभूषेला साडी आणि नथी दिलेल्या आहेत आणि बाकीच्यांना 5001चे दोन दोन बक्षिसं, 3000ची, 2000ची, 1000ची उत्तेजनार्थ दिलेले आहेत आणि प्रत्येक मंडळाला काही ना काही मिळालेलं आहे आणि इतर ज्या महिला वेशभूषा करून आल्या त्यांनाही दिलं. ह्या कारण एकच आहे, कार्यक्रम घेण्याच्या मागे त्यांच्यामध्ये लहानपणापासून शालेय जीवनापासून महिलांच्या अंगात कला असते. शालेय जीवनात त्या कार्यक्रममध्ये भाग घेतात, पण मुलं झाली, लग्न झालं का सगळं विसरतात. पण आज मंगळागौरच्या निमित्ताने पूर्वी वाड्या वस्तीमध्ये मंगळागौर घराघरात व्हायची, आज आम्ही ही इथे आणतो, म्हणजे सगळ्या प्रभागातल्या महिलांना त्याच्यात पार्टिसिपेट करता येतं. मराठी मोळ्या वेशभूषेमध्ये त्यांनी अनेक अनेक संदेश दिले, स्वच्छतेचे, प्लॅस्टिक बंदीचे, शिवाजी महाराजांचे, जिजाऊचे असे अनेक संदेश त्यांनी या कार्यक्रमामधून लोकांना दिलेले आहेत. नुसता मंगळागौर न करता तर समाज उपयोगी संदेश देण्याचं कामसुद्धा अनेक महिला या देशामध्ये ज्या होऊन गेल्या त्यांची चित्र दाखवून त्यांच्यामध्ये एक माझंही चित्र ॲड करून त्यांनी या सगळ्या महिलांचा म्हणजे एक संदेश दिला महिलांमध्ये की अशीच ऊर्जा घेऊन तुम्ही पूर्ण वर्षभर काम करा आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही महिलांसाठी राबवतो आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. आपण पाहिलं आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, आमचे प्रवक्ते राजू माजी नगरसेवक राजू शिंदेजी माजी नगरसेवक निलेश पाटील, निलेश म्हात्रेजी, आमचे पवार साहेब दीपक पवार नगरसेवक आमलेजी, सगळे आमचे मंडळाचे अध्यक्ष, सगळे कार्यकर्ते यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला आपण बघितलं बक्षीस वाटताना आमच्या सगळ्या महिला भगिनी सगळ्यांना अतिशय आनंदात हा कार्यक्रम आम्ही पार पाडला.
बेलापूर विधानसभेचा आमदार करत आहेत, त्याच अनुषंगाने आजचा झालेला कार्यक्रम.
पहा, आज गोवर्धनी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपल्या लाडक्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मंगळागौर हा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेण्यात आला होता. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या ह्या कार्यक्रमाला आपल्याला पाहायला मिळाला. आमदार म्हणून काम करताना आम्हालाही आमदार मंदाताई म्हात्रे यांचा अभिमान वाटतो की ह्या संपूर्ण शहरीकरणामध्ये झोपडपट्टी भाग आला, गाव आले, शहर आलं, ह्या सगळ्या घटकांना न्याय देत असताना, त्यांचे अडीअडचणी दूर करत असताना महिला भगिनींना कधी ताई विसरल्या नाहीत. मंगळागौरसारखा कार्यक्रम जो आता लुप्त होऊ पाहतोय, नववधूंसाठी पूर्वी त्या ठिकाणी मंगळागौरचा कार्यक्रम आयोजित केला जात होता. आज आपण वयोवृद्ध 70-75मधल्या महिला देखील उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. खूप त्या ठिकाणी अंगावर काटे उभे राहत होते. अशा पद्धतीचा खेळ या ठिकाणी खेळत होत्या आणि सगळ्या मंडळांचा देखील सहभाग महिलांनी केलेला, ते त्या ठिकाणचा परफॉर्मन्स त्यांना प्रत्येकीला त्या ठिकाणी त्यांच्या कलेला दिलेली आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मधून दाद आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद हे सगळं पाहता एवढंच मी सांगेन की अशा पद्धतीचे कार्यक्रम हे ह्या पुढे देखील व्हावेत आणि ही आपली परंपरा आहे. ही परंपरा संस्कृती जतन करण्याचं काम आपल्या लाडक्या आमदारांच्या माध्यमातून या शहरीकरणामध्ये देखील या ठिकाणी होतोय आणि एवढा महिलांचा प्रतिसाद मिळतो, ह्याचाच अर्थ ह्या अशा आपल्या परंपरा या पूर्वीच्या होत्या, ह्या परंपरा आपल्या किती महत्त्वाच्या आहेत हे उत्स्फूर्त असा प्रतिसादावरून त्या ठिकाणी दिसतं. मी या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांचं खूप खूप कौतुक करेन, अभिनंदन करेन आणि अशाच पद्धतीचे कार्यक्रम पुढे देखील ह्या ठिकाणी व्हावेत अशी एक सदिच्छा व्यक्त करतो. आणि
श्रावण मास चालू झाला की सगळ्यांना आतुरता लागते ती आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मंगळागौर स्पर्धेची. गेली अनेक वर्ष आमदार मंदाताई म्हात्रे या आपल्या बेलापूर विधानसभेमध्ये हा कार्यक्रम घेत आहेत आणि गेली 3 वर्ष साईभक्त महिला फाउंडेशन सानपाडा यांचा इथे आम्ही भाग घेत आहोत. गेल्या वर्षी आमच्या या मंडळासाठी प्रथम पारितोषिक भेटलं होतं. यावर्षी स्पर्धा अतिशय चुरशीची होती. गेल्या वर्षी साधारण 6 स्पर्धकांनी भाग घेतले होते ग्रुपने. यावर्षी 10हून अधिक स्पर्धक होते आणि खरोखरच आम्ही ही स्पर्धा पाहिली. अतिशय चुरशी स्पर्धा होती. त्यामुळे बक्षीस कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हा विचार परीक्षा नक्कीच पडला असेल, परंतु त्यावरही तोडगा काढून ताईंनी कोणाला काही ना काहीतरी देऊन सर्व मंडळांना बक्षीस दिलेले आहेत आणि त्यातूनही 2 उत्तीर्ण व 3 पारितोषिक मिळाले आहेत. यामध्ये तिसरा क्रमांक आमच्या साईभक्त महिला फाउंडेशनला भेटलेला आहे आणि खरोखरच ह्या वर्षीच लढाई पाहता, चुरस पाहता आमच्या महिला फाउंडेशननी आत्तापासूनच पुढच्या वर्षी तयारी चालू केलेली आहे. मला मगाशी सांगितलेलं आहे की पुढच्या वर्षी अजून चांगली स्पर्धा होणार आहे, तर आपल्या तयारी चांगल्या प्रकारची करावी लागणार आहे. आणि आमदार मंदाताई म्हात्रे हा जो कार्यक्रम घेतात त्यामुळे खरोखरच आपली मराठी संस्कृती जागृत आहे आणि या मराठी संस्कृतीमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम होतात हे सुद्धा नवीन पिढीला समजत आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रियाज बन्सल रिपोर्ट, Navi Mumbai.